आणि त्याच्यानंतर माझी शेवटची भेट झाली ते यशवंतराव गडाखांना लोकसभेचं तिकीट हवं होतं म्हणून मी त्यांच्यावर दिल्लीला गेलो आणि त्यावेळेस मी चव्हाण साहेबांना भेटलो. त्यांनी तू इकडे कसा? नाही म्हटलं साहेब गडाखांना तिकीट हवं. म्हणाले मी याला मुंबईला जाणार आहे, त्यावेळेस मी त्यांचा विचार करतो. आणि मग ते छोटीशी आणि रणजित देसाईंचे माझे जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळं त्यांनी मला त्या कार्यक्रमाला बोलवलं होतं आणि मी माझे मित्र यशवंतराव गडाख यांना घेऊन मी कोवाडला गेलो होतो आणि तिथं चव्हाण साहेबांना आम्ही भेटलो. नंतर दुसऱ्या दिवशी चव्हाण साहेबांना भेटायला मी पुन्हा प्रवरेला गेलो आणि नंतर मग मी बाळासाहेब विखे आणि चव्हाण साहेब असं आम्ही तिघे मिळून नगरला कार्यक्रमाला आलो. गडाखांच्या घरी आम्ही गेलो आणि तिथून कार्यक्रम, आणि चव्हाण साहेब अतिशय सुंदर बोलले आणि खरं तर ते भाषण
मी यशवंतराव बलवंतराव चव्हाण.
पहिल्यांदा मी तुमच्या Shirasta या यूट्यूब चॅनलचं अभिनंदन करतो. ते यासाठी की चव्हाण साहेबांना जाऊन आता 40 वर्ष झाली, 1985 साली ते वारले आणि आता 2025 आहे, म्हणजे 40 वर्ष जाऊनसुद्धा तुमच्यासारख्या तरुण माणसांना असं वाटतं की चव्हाण साहेबांच्या आठवणी या तरुण पिढीपुढे आणि समाजापुढे जायला पाहिजे. तर या तुमच्या उपक्रमाबद्दल मला खूप विशेष आनंद वाटतो. तर पहिल्यांदा या उपक्रमाबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. चव्हाण साहेबांविषयी मला विद्यार्थी दशेपासून आस्था होती. विशेषतः माझ्या आईला चव्हाण साहेबांचं फार कौतुक वाटायचं. तिला असं वाटायचं की एका बिलिफाचा मुलगा या देशाचा इतका मोठा नेता झाला बहुजन समाजातला, याच्याविषयी माझ्या आईला खूप असं मनापासून आदर असायचा. आणि ते असं मला म्हणाले होते की माझं जर पुस्तक निघालं तर आणि चव्हाण साहेब तर मी त्यांना ते अर्पण करेल. तर अशी तिची ती भावना होती. आणि चव्हाण साहेबांचा माझा पहिला परिचय खूपच वेगळा झाला. अहमदनगरला ते उपपंतप्रधान असताना आले होते आणि त्यावेळेस मी आणि माझा मित्र अनिल पाटील आम्ही त्या कार्यक्रमाला गेलो होतो. प्रचंड गर्दी होती आणि त्यावेळेस एक मंगला पाटील म्हणून कोल्हापूरच्या कवयित्री होत्या, तर त्यांना चव्हाण साहेबांविषयी खूप प्रेम आणि आस्था होती. तर मला असं वाटलं की आपण चव्हाण साहेबांच्या स्वाक्षरीसह त्यांना पुस्तक भेट द्यावं. तर त्यावेळेस मला कुठलंच पुस्तक चव्हाण साहेबांचं मिळालं नाही. तर जिप्सी नावाचा कविता संग्रह पाडगावकरांचा मला मिळाला आणि तो घेऊन मी स्टेजवर गेलो आणि चव्हाण साहेबांना म्हटलं की बुवा तुम्ही याच्यावर स्वतः म्हटले, अरे हे माझं पुस्तक नाही, हे पाडगावकरांचं आहे. नाही पण म्हटलं ज्या व्यक्तीला मी पुस्तक देतो त्यांना तुमच्याविषयी खूप आदर आहे, त्यामुळे तुम्ही सही करा. आणि असं म्हणून त्यांनी सही केली आणि माझ्याकडून ते पेन तसा ते अरे बाळ तुझा पेन राहिला. तर पहिल्यांदा पुस्तकाच्या स्पर्शाने सुरू झालेली भेट ही माझ्या आयुष्यामध्ये मला अत्यंत महत्त्वाची वाटते. आणि दुसरा प्रसंग असा घडला की स्वामिका रणजित देसाई यांच्या कोवाड या गावी चव्हाण साहेबांच्या हस्ते रणजित देसाईंच्या राजा रविवर्मा या पुस्तकाचं प्रकाशन होतं 8 एप्रिल 1984ला. आणि रणजित देसाईंचे माझे जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळं त्यांनी मला त्या कार्यक्रमाला बोलवलं होतं आणि मी माझे मित्र यशवंतराव गडाख यांना घेऊन मी कोवाडला गेलो होतो आणि तिथं चव्हाण साहेबांना आम्ही भेटलो. अतिशय सुंदर कार्यक्रम झाला आणि त्यावेळेस माझ्या कावळ्यांच्या कविता या कविता संग्रहाला मला राज्य पुरस्कार मिळाला होता. तर चव्हाण साहेबांच्या हस्ते माझा रणजित देसाईंनी सत्कार केला, तर तो माझ्या आयुष्यातला पहिला सत्कार चव्हाण साहेबांच्या हस्ते झाला, याचासुद्धा मला विशेष आनंद वाटतो आणि अभिमानही वाटतो की ज्यांच्याविषयी आपल्याला प्रेम आहे त्यांच्याच हस्ते आपल्याला पुरस्कार मिळाला. आणि नंतर मग संध्याकाळी छान गप्पा झाल्या आणि नंतर सकाळी पुन्हा आम्ही चव्हाण साहेबांना भेटायला गेलो. तर साहेब मला म्हणाले की तू पहिली कविता तुला आठवते का? आणि मग पहिली कविता मी त्यांना म्हणून दाखवली. आणि नंतर गडाख म्हणाले की नाही, राजकारणावर याची एक कविता आहे. तर मला म्हणाले तू वाचून दाखवा साहेब म्हणाले. तर मला फार संकोच वाटला, पण मी म्हटलं आता ही संधी आलेली आहे, म्हणजे हे माझं अंतर्मन सांगतं की संधी आलेली तर आपण घेतली पाहिजे. आणि म्हणून चव्हाण साहेबांना मी ती कविता वाचून दाखवली. तर ती कविता अशी होती, गावाकडे तू परत ये. चव्हाण साहेबांसारख्या समृद्ध माणसासमोर राजकारणाची कविता वाचावी असं मला संकोच वाटला, पण कधी कधी संकोच सोडून संधी घेतली पाहिजे असं मला वाटतं. आणि मग मी कविता त्यांना म्हणून दाखवली. आज उद्या परवा तुला वाटेल त्यावेळेस कोणत्याही क्षणी तू दिल्लीला जाऊ शकतोस. तुझे पोशाख तयार ठेवले आहेत. नंदी बैलाची झूल बरोबर घेऊन जा. सगळीकडे तुला तुझे जातभाई भेटतील. कुठल्याही गल्लीत प्रवेश करताना तुला कुणी अडवणार नाही. दिवाणखान्यात झोपाळे टांगलेले असतील. रस्त्याने चालताना दिशांची नावे विचारू नकोस. ज्या घरावर फुली दिसेल ते घर आपले समज. लाल किल्ल्याकडून संसदेकडे जाताना तू नंगा गेलास तरी हरकत नाही. गांधीजी तुझे स्वागत करतील. गांधींना फार ओळख दाखवू नकोस. संसदेत हरवलेली गांधीजींची 3 वाकडे सापडली तर बघ, नाहीतर तसाच नंग्याने परत ये. गावाकडे मी तुझी वाट पाहतो. साहेबांनी या कवितेला दाद दिल्याचा मला खूप आनंद वाटला. आणि मग इतरही आमच्या गप्पा झाल्या आणि गप्पा मारता होता ते म्हणाले की मी तुमच्या जिल्ह्यामध्ये येणार आहे, बाळासाहेब विखेंकडं एक कार्यक्रम आहे आणि त्यांनी मला बोलवलं आहे, तेव्हा मी जाणार आहे. तर साहेबांना म्हटलं त्यावेळेस आम्ही तुम्हाला भेटतो, ते ठीक आहे म्हणाले. नंतर त्यावेळेस मी पैस या वासंतिक अंकाचं मी काम करत होतो आणि माझा मित्र आप्पासाहेब लबडे याचा लेडीज हॉस्टेल हा कविता संग्रह मी प्रकाशित केला होता. तर मला असं वाटलं की चव्हाणसाहेब अनेकशा प्रवरेला येणार आहेत, तर नगरला आपण साहेबांच्या हस्ते एक पुस्तक प्रकाशन केलं तर काय हरकत आहे. म्हणून मी चव्हाण साहेबांना फोन केला आणि मी म्हटलं की साहेब वेळ खूप कमी आहे, पण मला अचानक सुचलं की तुमच्या हस्ते झालं तर बरं होईल. तर साहेब म्हणाले ठीक आहे, मी येतो, 1.5 तासात मला तू कार्यक्रमातून मोकळं कर. आणि मला खूप आनंद वाटला की एवढा मोठा माणूस पण फोनवर त्यांनी कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकारलं आणि रीतसर मला सुद्धा त्यांचं नंतर ताबडतोब दुसऱ्याच दिवशी मला त्यांचं पत्र आलं की मी कार्यक्रमाला येत आहे आणि 1.5 तासात मला मोकळं करावं. आणि मला खूप आनंद झाला. आणि नंतर मग चव्हाण साहेबांचा पुन्हा एकदा फोन झाला, त्याने मी औरंगाबादच्या विमानाने येणार, औरंगाबादला येणार आहे मी, तर तिथं तू मला पुस्तक घेऊन ये. आणि त्यात मी माझे मित्र डॉक्टर सदानंद मोरे यांना बरोबर घेऊन मी गेलो आणि विमानतळावर मी साहेबांना ते दोन्ही पुस्तक दिलं, कविता संग्रह आणि तो वासंतिक अंक दिला. मग साहेब म्हणाले आता तुम्ही प्रवरेला चला. मग आम्ही साहेबांबरोबर पाठीमागच्या गाडीतून आम्ही प्रवरेला गेलो आणि मग तिथं साहेबांची आमची खूप चांगली भेट झाली. अर्धा तास साहेबांनी आम्हाला दिला आणि साहेब म्हणाले की उद्या तुम्ही मला न्यायला या, आपण बरोबर जाऊ. आणि मला खूप आनंद वाटला. त्या मोरेंशी खूप त्यांच्या चांगल्या गप्पा झाल्या आणि मोरेंनी त्यांना काही प्रश्न विचारले होते. आणि नंतर दुसऱ्या दिवशी चव्हाण साहेबांना भेटायला मी पुन्हा प्रवरेला गेलो आणि नंतर मग मी बाळासाहेब विखे आणि चव्हाण साहेब असं आम्ही तिघे मिळून नगरला कार्यक्रमाला आलो. गडाखांच्या घरी आम्ही गेलो आणि तिथून कार्यक्रम, आणि चव्हाण साहेब अतिशय सुंदर बोलले आणि खरं तर ते भाषण हे तरुण पिढीने ऐकलं पाहिजे असं मला वाटतं आणि म्हणून मी ते तुम्हाला मुद्दा मी ऐकवतो, कारण त्यावेळेस ज्या पद्धतीने साहेब बोलले तर ते एखादा कवी जसं बोलतो तसंच चव्हाण साहेब बोलले. सुरुवातीलाच असं म्हणाले, ते मात्र माझ्या आयुष्यातलं फार मोठा क्षण आहे आणि तो मला सांगणं ही स्तुती म्हणून नाही, तर चव्हाण साहेबांचं जे मोठेपण आहे ते मोठेपण यातून दिसतं. तर साहेब असं म्हणाले की योगायोगाने या कार्यक्रमामध्ये मी सापडलो ही गोष्ट खरी आहे, याचं खरं श्रेय Arun Shevate यांना आहे. हा Arun Shevate मोठा लाघवी माणूस, त्याची माझी गाठभेट झाली रणजित देसाई यांच्या गावी कोवाडला, अगदी अलीकडची ताजी भेट आहे. पण काही काही माणसं पहिल्या भेटीतच मित्र बनून जातात, तसा हा मनुष्य पहिल्या भेटीतच माझा मित्र बनून गेला, इथं सांगायला मला आनंद होतो. मोकळा आहे, कवी आहे, अतिशय मोकळेपणे बोलला. त्याचं बोलणं त्याच्या शब्दातून ऐकण्यापेक्षा त्याच्या डोळ्यातून पाहण्याचा मी प्रयत्न करतो, असा एक मोठा प्रामाणिक तरुण आणि कवी. आणि नंतर साहेब असं सुरेख बोलले की तुमच्यापुढे लेडीज हॉस्टेलमधल्या अनेक कविता अनुराधाबाईंनी वाचून दाखवल्या. त्यातील एक कविता मला फार काही सांगून गेली. माझ्या मनात बरेच दिवस जे होतं आणि जे राजकारणाच्या परिभाषेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करत होतो ते त्यांनी कवितेच्या रूपाने मांडलेलं आहे. कवितेचा नेमका तोच अर्थ त्यांच्या मनामध्ये आहे की नाही हे मला माहीत नाही. चांगली कविता तेच की ज्या कवितेचा अर्थ अनेक पद्धतीने उमगतो. मी जो अर्थ लावणार आहे तो कवीला मान्य आहे की नाही मला सांगता येणार नाही, पण मला जो पटला तो अर्थ आणि मला जी आवडली ती कविता तुम्हालाही आवडेल अशी माझी कल्पना आहे. त्यांनी प्रतिमा घेतल्या भिंतीच्या, पावसाच्या, वाटांच्या. वाट ही त्यांची प्रतिमा आहे, चांगली आहे. कदाचित इतरांच्या लक्षात न येणारी ही कविता आहे. काल मी अरुणला सांगितली, वाटा वाटा म्हणजे विचार, दिशा, वेगवेगळे मार्ग अशा अर्थाने हा शब्द घेतला पाहिजे. त्यांनी काय म्हटलं माहीत आहे? वाटांनी स्पर्धा खेळावी, वाटांनी वाटांना अडू नये, थकल्या वाटेला आपल्या सामावून घ्यावे, जुनीपणी भूतं मिरवणाऱ्या वाटांच्या वाटेस मुळीच जाऊ नये, एकमेकांना घेऊन वाटांनी क्षितिज गिळून घ्यावे. मी राजकीय परिभाषेत त्याला बेरजेचे राजकारण म्हणतो. तुमचा तो अर्थ आहे असं तुम्ही मान्य करू नका, तुमचा तो नसेलही कदाचित, पण माझा मी काढलेला अर्थ हा आहे. जीवन जगताना वाटांनी स्पर्धा खेळावी लागते. मोकळेपणाने, विश्वासाने स्पर्धा करावी. वाटांनी वाटांना अडू नये, वाढणाऱ्या वाटांना अडू नये, नडलेल्या कामांना अडू नये. मेहनतीने केलेल्या कामाशी स्पर्धा जरूर करावी. स्पर्धेच्या भावनेने स्पर्धा करू नका, नाश करण्याच्या भावनेने स्पर्धा करू नका. ही तिच्या पाठीमागची वृत्ती आहे आणि त्याच्या पाठीमागे आशीर्वाद आहे, आशावाद आहे. अशा तऱ्हेच्या वाटांनी आपण क्षितिज गिळून घेऊ. वाट नुसती तिथं थांबत नाही. वेडीवाकडे एका शेतातून जाऊन दुसरीकडे गुप्त होत नाही. ही वाटा आणि त्यांच्या वाटा क्षितिज गिळून घेण्या इतक्या दूरपर्यंत जाणाऱ्या आहेत. अशा वाटांचं दर्शन घेणारे हा कवी आहे. कदाचित त्याचं हे पहिलंच पुस्तक आहे, म्हणून मी सांगतो की पहिल्याच पुस्तकात आम्ही तुमची स्तुती करत आहोत, म्हणून दबून जाऊ नका. अजून तुम्हाला पुष्कळ कविता लिहायच्या आहेत. स्वतःचं अस्तित्व विसरू नका. स्वतःचं मन ताजं ठेवा, जागं ठेवा. कविता लिहिण्याचा प्रयत्न सतत करीत राहा. आणि त्यावेळची दुसरी आठवण अशी की माझं नुकतंच लग्न ठरलेलं होतं आणि मग माझ्या एका मित्रांनी चव्हाण साहेबांना सांगितलं की त्या मुलीला घेऊन या. आणि मग चव्हाण साहेबांनी सांगितलं की अरे तू तिला घेऊन ये कार्यक्रमाला. आणि मी तिला कार्यक्रमाला घेऊन आलो, साहेबांची ओळख करून दिली. आणि नंतर असं झालं की त्या मुलीचं दुसऱ्या मुलावर प्रेम असल्यामुळे तिने प्रेमविवाह केला आणि माझं लग्न ते राहून गेलं. आणि तेव्हा चव्हाण साहेब मला म्हणाले होते की तुम्ही दिल्लीला या. तर माझे खूप निराशेचे दिवस गेले. आणि नंतर मी रणजित देसाईंच्या गावी मला जायचं होतं आणि जाताना मला असं कळलं की चव्हाण साहेब आज कराडला आहेत. म्हणून मी चव्हाण साहेबांना भेटायला कराडला गेलो. तर मला पाहता साहेब, अरे तू एकटं कसा? मी म्हटलं नाही साहेब, ट्रॅजेडी झाली, असं असं झालं. तर साहेब फार सुंदर बोलले. ते म्हणले तुझ्या आयुष्यात ही ट्रॅजेडी नाही, तुझ्या आयुष्यात झालेला हा बदल आहे, तो तू स्वीकारला पाहिजे.
आणि मग त्यांनी नोकराला सांगितलं की यांना नाश्ता द्या. मग मला मी पोहे वगैरे खाल्ले. आणि चव्हाण साहेबांचा आणि वसंतदादांचा एक महत्त्वाचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला साहेब निघून गेले आणि मी कोवाडला गेलो. पण जाताना प्रवासामध्ये चव्हाण साहेबांचं वाक्य मला नेहमी वाटतं की अनेकदा ज्यावेळेस वाईट गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडते तर पहिलं शब्द आपल्या ट्रॅजेडी हा शब्द येतो की अरे माझी ट्रॅजेडी, अरे माझं असं झालं. पण साहेबांनी तो आयुष्यातला बदल आहे असं बोललं पाहिजे, ती हे एखाद्या विचारवंतच असं सांगू शकतो. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की आता मी दिल्लीला जाणार आहे आणि तू माझ्याकडं 8 दिवस राहायला ये. आणि मग मला इथं खूप आनंद वाटला आणि मी साहेबांकडं मग दिल्लीला मी राहायला गेलो. आणि तेव्हा साहेबांच्या आमच्या खूप चांगल्या गप्पा झाल्या आणि साहेबांनी जवळजवळ मी 4-5 दिवस होतो आणि साहेबांशी बोलत असताना मला खूप आनंद वाटला. आणि साहेबांना मी म्हणालो की तुमची एक मुलाखत मी घेतो, तर साहेब म्हणजे राजकारणाविषयी मुलाखत नको, तू साहित्याविषयी मला विचार. तर हे सुद्धा मला विशेष वाटलं, कारण ज्या माणसाचं आयुष्यभर राजकारणात गेलं त्या माणसाला आयुष्याच्या संध्याकाळी साहित्यावर बोलावं असं वाटतं, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यावेळेस मग मी म्हणलं की मला अमृता प्रीतमना भेटायचं, तर मी अमृता प्रीतमनासुद्धा भेटलो आणि त्याही मला म्हणाले की चव्हाण साहेबांविषयी मला खूप आदर आहे आणि त्यांना सांगा की माझं तुमचं पुस्तक मी मराठीत वाचू शकत नाही, तर हिंदीमध्ये ते प्रकाशित करा. मग साहेब म्हणाले की तू त्यांना माझा निरोप दे की मी हिंदीमध्ये प्रकाशित करतो. आणि अशा तऱ्हेने 5-6 दिवस खूप साहेबांच्या सहवासात मला आनंद वाटला. आणि मला एका गोष्टीचं विशेष वाटलं की ते भाषणामध्ये जे म्हणाले की पहिल्या भेटीत हा माझा मित्र बनून गेला, तर कदाचित मला त्याचं असं वाटलं की राजकीय माणूस हा प्रेमाने बोलत असतो आणि मग साहेब बोलले असावे, पण तसं नाही. जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये वाईट प्रसंग आला तेव्हा साहेबांनी घरी मला राहायला बोलवलं, हे मला फार विशेष वाटलं. का त्यावेळेस माझे अनेक मित्र नातेवाईक होते, हितचिंतक होते, पण कोणी मला घरी या आणि 4 दिवस राहा असं म्हटलं नाही. पण चव्हाण साहेबांसारखा माणूस मला म्हणाला की तुझ्या आयुष्यात हा प्रसंग आला तर तू माझ्या घरी राहिला आहे. तर हे साहेबांचं जे मोठेपण आहे, हे मोठेपण ही एक दंतकथा आहे असं मी मानतो. आणि ही माझ्या आयुष्यातलीच नाही तर ही सामाजिक जीवनामध्ये असा माणूस वागू शकतो हे दंतकथा म्हणून त्या गोष्टीकडे मी पाहतो. आणि त्याच्यानंतर माझी शेवटची भेट झाली ते यशवंतराव गडाखांना लोकसभेचं तिकीट हवं होतं म्हणून मी त्यांच्यावर दिल्लीला गेलो आणि त्यावेळेस मी चव्हाण साहेबांना भेटलो. त्यांनी तू इकडे कसा? नाही म्हटलं साहेब गडाखांना तिकीट हवं. म्हणाले मी याला मुंबईला जाणार आहे, त्यावेळेस मी त्यांचा विचार करतो. आणि मग ती छोटीशी माझी भेट झाली.
नंतर आम्ही दिल्लीतच मी गडाखांबरोबर होतो आणि नंतर कळलं की साहेब आजारी आहेत आणि मग साहेबांना भेटायला आम्ही गेलो. त्या साहेबांची ती अवस्था पण अतिशय वाईट वाटले. आम्ही त्यांना म्हटलं, साहेब चहा घेणार का? तर ते हो म्हणाले. मग आम्ही त्यांना चहा पाजला, त्यांच्याशी बोललो, पण बोलण्याची अवस्था हे नव्हती. पण त्यांचं शेवटचं दर्शन घेऊन आम्ही त्या हॉस्पिटलमधून बाहेर पडलो. असा तो हिमालयासारखा एवढा महापुरुष हा शेवटच्या क्षणी मला पाहायला मिळाला, हे सुद्धा माझ्या आयुष्यातलं मोठं भाग्य आहे. आणि चव्हाण साहेब गेल्यानंतर माझ्या ज्या भावना होत्या त्या भावना दुःखी अंतःकरणाने आम्ही नगरला आलो. रात्री दूरदर्शनवर बातमी समजली, साहेब गेले. अनेक कार्यकर्ते नगरहून कराडला अंत्ययात्रेला गेले, पण मी गेलो नाही. का कुणास ठाऊक, पण माणूस गेल्यानंतर त्याच्या अंत्ययात्रेला मला जावेसे वाटत नाही. घरात एकटेच बसून राहावेसे वाटते. 8 एप्रिल 1984ला भेटणारे साहेब, 25 नोव्हेंबर 84ला दिल्लीला भेटणारे साहेब मोजक्याच भेटी, सुगंधी संवाद. या भेटीत साहेबांचा राजकारणापलीकडे दिसणारा सुसंस्कृत देखणा माणूस मला बघायला मिळाला. साहेब गेले त्या दिवशी साहेबांचे दर्शन घेता आले. ती अखेरची भेट ठरणार हे कुणाला ठाऊक होते. भेट देणाऱ्यालाही माहीत नव्हते, भेट घेणाऱ्यालाही माहीत नव्हते. ऋणानुबंध या साहेबांच्या पुस्तकाची अर्पण पत्रिका नजरेसमोर येत होती. साहेबांनी लिहिले होते, कृष्णा व कोयना या दोन नद्यांच्या काठावर नांदणारे माझे कराडगाव यास तुझ्यापासून वर्षानुवर्षे दूर राहिलो, पण तुझी ओढ नित्य वाढतच राहिली. कोयन्याच्या काठी राहिलो, खेळलो, तर कृष्णाच्या काठी शिकलो, वाढलो. दोन्ही नदींच्या पाण्यात डुंबलो. याच पाण्याने काही छंद लावले, काही श्रद्धा दिल्या. आज मात्र हे श्रद्धाळू मन आपल्यातून निघून गेले होते. आपल्या गावावर मनापासून प्रेम करणारे, गावाविषयी कृतज्ञता बाळगणारे हे सुंदर मन कराडला ऋणानुबंधाची अर्पण पत्रिका देऊन कराडपासून दूर निघून गेले होते. तर अशा तऱ्हेने साहेबांचा मला सहवास लाभला. आणि परवा मी कराडला जाऊन पुन्हा मुद्दाम साहेबांच्या विरंगुळा या घरामध्ये गेलो की जिथं मी 84 साली भेटलो होतो आणि आता 40-45 वर्षानंतर पुन्हा मला तिथं जाता आलं. साहेब नव्हते, पण साहेबांचा चेहरा मला सगळीकडे दिसत होता. प्रीती संगमावर गेलो, तिथं साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्याच मला एका गोष्टीचा फार आनंद झाला की दोन तरुण माणसं कुठली होती मला माहीत नाही, पण त्यांनी येऊन समाधीचं दर्शन घेतलं. हे मला फार विशेष वाटलं की अजूनही तरुण माणसांना साहेबांची आठवण होते. मला वाटतं की साहेब हे आजचं समाजकारण राजकारण ज्या पद्धतीने जातं, तर साहेबांचं आयुष्य, साहेबांचं साहित्य आणि त्यांचं राजकारण ही मला वाटतं या सामाजिक आणि राजकारणाच्या क्षेत्रामध्ये ही दंतकथाच आहे असं मला वाटतं. साहेबांच्या स्मृतीला अभिवादन करून मला वाटतं मी इथे थांबतो.